हं.
मी आरोग्य सल्लागार काम करत आहे.
चल,
त्यांच्या मुलाला काय फरक पडला त्यांना विचारा. एवढं.
गिन्नी
तुमचं नाव सांगा.
रामचंद्र नाना वाघमोडे, आमचा नातू, त्याला लिव्हरची जरा सूज होता. डॉक्टरपर्यंत आम्ही कोर्स करत होतो. प्रत्येक दोन महिन्याला त्याचं ट्रीटमेंट चालू असताना ती डॉक्टर सांगितल्या पद्धत मी गोळ्या औषध करत होतो. फरक काही जाणवत नव्हतं, तेवढे पुरतं जाणवायचं. परत ज्यूस मदने साहेबांनी सल्ला दिलं, तवापासनं आमचा बाळाला सुखरूप झालेला आहे. एवढंच माझा विनंती आहे सर.
फरक किती आला?
फरक दहा टक्केच्या पुढं वीस टक्के पडलं एका महिन्यात, वीस टक्के फरक पडला.
वीस टक्के फरक आला. आणि लिव्हरला काय प्रॉब्लेम होता?
लिव्हरला फक्त प्रॉब्लेम होतं, डॉक्टर म्हणायची सूज आहे, या सुजामुळं बाळाला त्रास होतोय एवढं म्हणायचं.
हं. ते लहान लहानपणापासून त्रास होता?
आम्ही मग हा लहानपणापासून नाही, मधनं सुरुवात झालं हो.
बर बर.
हा लॉकडाऊनमध्ये केळं खाल्लेलं होतं, त्याच्यामुळं बाळाला त्रास होता.
त्यामुळं सुज. त्रास काय होता? चेहरा, हातपाय सुजत होता.
चेहरा सुजायचं, हातपाय थोडं सुमरायचं, मग ते दवाखान्यात नेले पुरतंच फरक व्हायचं.
हं. हं. किती दवाखाना केलं?
हे दोन चार पाच वर्षेपर्यंत केलाय.
बर बर.
पाच वर्षे असं सारखा बाळ एकटा असल्यामुळं आम्ही मागा घेत नव्हतो कोणच.
तुम्ही आनंदी आहे का आता?
हो, आता मी खुशमध्ये आहे. आमच्या नाताला बघून खुशमध्ये आहे. ते औषध चालू असताना आपल्याला सुख समाधान आहे. मदने साहेबानं चांगलं सहकार्य केले आम्हाला.
ओके.
आम्हाला माहीत नव्हतं, हे आता माहिती करून दिलं, ह्याच्याबद्दल धन्यवाद सर.